एका महिलेच्या कुटुंबानं दीड वर्षापूर्वी तिच्यावर अंत्यसंस्कार केले आणि ते ते तिच्या घरी परतले. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या महिलेच्या हत्येतील चारही आरोपी दीड वर्षापासून तुरुंगात आहेत. मृत महिला ललिताबाई यांनी अठरा महिन्यानंतर भानपुरा तहसीलमधील गांधीसागर पोलीस ठाण्यात स्वतःला हजर केलं आणि आपण जिवंत असल्याचं निवेदन दिले. ललिताचे वडील रमेश नानूराम बनछडा यांनी सांगितले की नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी त्यांनी एका व्हिडिओद्वारे थांडला पोलीस ठाण्याशी संपर्क साधला होता. इथं त्यांना आढळले की तो विद्रूप मृतदेह त्यांची स्वतःची मुलगी ललिताचा होता, कारण तिच्या हातावर तिच्या नावाचं टॅटू होतं आणि तिच्या पायाला काळी दोरी बांधलेली होती. ती अगदी त्यांच्या मुलीसारखी दिसत होती. कुटुंबातील सदस्यांनी मृतदेह ताब्यात घेतला आणि अंत्यसंस्कार करण्याचे विधी केले. थंडला पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून भानपुरा येथील इम्रान, शाहरुख, सोनू आणि एजाज यांना आरोपी बनवून तुरुंगात पाठवलं होतं. सुमारे दीड वर्षानंतर मृत ललिता तिच्या घरी भानपुरा तहसील नवली गाव इथं परतली. जेव्हा वडिलांनी तिला जिवंत पाहिलं तेव्हा त्यांनी तिला ताबडतोब गांधीसागर पोलीस ठाण्यात नेलं आणि ती जिवंत असल्याची माहिती दिली. ललिता म्हणाली, मी शाहरुखसोबत भानपुरा इथं गेले होते. तिथं दोन दिवस राहिल्यानंतर त्यानं मला दुसऱ्या शाहरुखला विकलं, म्हणून मी दुसऱ्या शाहरुखसोबत कोटामध्ये दीड वर्ष राहिले. संधी मिळताच मी माझ्या गावी पळून गेले आणि माझ्यासोबत घडलेल्या घटनेची माहिती माझ्या वडिलांना दिली. ललितानं आधार कार्ड, मतदार ओळखपत्र इत्यादी कागदपत्र दाखवली. ललितालाही दोन मुलं आहेत. दीड वर्षांनी आईला जिवंत पाहून मुलगी आनंदी आहे. तिच्या आनंदाला सीमा नाही. आता प्रश्न असा निर्माण होतो की ज्या हत्येसाठी चारही आरोपी शिक्षा भोगत आहेत, जर ती हत्या झाली नसेल तर ती कुणाची होती आणि तिचे डोके कुणी फोडलं? तसेच दीड वर्षापासून तुरुंगात असलेल्या आरोपींना शिक्षा का होतीये?